I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. सोलापूर महानगरपालिकेमधील दोनशे एकोणपन्नास बदली व रोजंदारी कामगारांना सो.म.पा. सेवेत कायम करण्याचा दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर. आनंद चंदन शिवे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. सोलापूर महानगरपालिकेतील बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या सेवेत कायम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाकडे दुरुस्ती प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेने पाठवून दिल्याबद्दल सर्व बदली व रोजंदारी कामगार यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी सोलापूर महानगरपालिका माननीय आयुक्त व माननीय उपायुक्त यांच्या कार्यालयामध्ये विस्तारित चर्चा झाली. दुरुस्ती प्रस्ताव पाठवल्यानिमित्त सो.म.पा माननीय आयुक्त व उपायुक्त यांचे आभार मानले. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांनी दिली आहे. यावेळी गौतम नागटिळक, अमर सोनकांबळे, बाळू शिंदे, नितीन शिरसाट, सिद्धार्थ दुपारगुडे, राजाराम लोखंडे, अजित वाघमोडे, नागनाथ आखाडे, अनिल तोरणे, शाहीर कांबळे, बी टी जाधव, अनिल खराटे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.
माध्यमातून आणि या सोलापूरमधले सगळे आमदार देवेंद्र कोठे असतील, त्यानंतर आमदार सुभाष बापू देशमुख असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, या सर्वच आमदारांनी या कर्मचाऱ्यांचा विषय कायम करण्याच्या दृष्टिकोनातून सगळेजण आणि आमचे पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे साहेब जे विधान परिषदेचे आमदार आहेत, या सर्वांनीच या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या दृष्टिकोनातून जो सर्वांचीच पत्र त्या ठिकाणी सर्वांना पत्र आम्ही भेटून दिलेलं आहे. पण सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी श्री शीतल तिली उघडे मॅडम यांचा खास करून मी आणि सामान्य प्रशासन विभागाचे प्रमुख श्री आशिष लोकरे साहेब या दोघांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की जो मुंबई येथील मंत्रालयामधून जो प्रस्ताव या ठिकाणी पाठवण्यात आला होता त्यामधले काय करेक्शन होते तो दुरुस्त प्रस्ताव गेल्या महानगरपालिकेने दुरुस्त प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवून दिलेला आहे. तो प्रस्ताव मान्य करून घेण्यासाठी माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी यांनी श्री नगररचना विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि सोलापूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी गोविंदराज साहेब यांना भेटून की या लोकांना कायम करण्याचा विषय त्याबद्दल भेट घेतल्यानंतर त्यांनी सकारात्मक या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. या गोष्टीबद्दल सगळेजण सकारात्मक आहेत. तर जास्तीत जास्त आमचा
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर प्रतिनिधी मोहसिन आतात. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.